जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तुमचे लाईट बिल मोबाईलद्वारे 5 मिनिटांमध्ये भरू शकता. ते कशा प्रकारे लाईट बिल भरायचे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि घर बसल्या लाईट बिल कशा प्रकारे भरायचे याची माहिती जाणून घ्या.
मित्रांनो, सर्वप्रथम फोनपेला ओपन करून घ्या. ओपन केल्याच्या नंतर आपला पासवर्ड टाकून घ्या. घेतल्याच्या नंतर येथे आपल्याला इलेक्ट्रिसिटी या ऑप्शनवर क्लिक करा आणि सर्चमध्ये महाराष्ट्र अशा प्रकारे सर्च करा. तर आपल्याला खाली सर्च केल्याच्या नंतर MSEB अशा प्रकारे खाली दाखवते, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, जो आपला ग्राहक क्रमांक असतो त्यावरील तो टाकून घ्या आणि कन्फर्म करून घ्या. कन्फर्म केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्या लाईट बिल आपल्याला किती रुपये आले हे आपल्याला पूर्ण येथे दाखवेल. दाखवल्याच्या नंतर आपल्याला पे या बटनवर क्लिक करायचे. जो आपल्या बँकेत पैसे आहेत त्यातून आपल्याला पे करायचे. आपला पासवर्ड टाकून घ्या फोनपेचा. टाकल्याच्या नंतर राईट या बटनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, थोड्याच वेळात आपले पेमेंट होते. पेमेंट झाल्याच्या नंतर अशा प्रकारे दाखवेल. आपले 1370 रुपयाचं 3 रुपये GST लागले, तर 1370 रुपयाचे पेमेंट कटला झाला आपलं. तर अशा प्रकारे फोनपेचे आपण फोनपेवरून बिल.